मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, थंबनेलवरील किती वाढणार आपला पगार हे थंबनेल पाहून जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर मित्रांनो माफ करा, कारण खुल्लर समितीच्या ज्या शिफारशी आलेल्या आहेत त्या अतिशय निराशाजनक आपल्यासाठी या ठिकाणी आहेत. बघा, खुल्लर समितीनं यामध्ये विचार केला तो पाचवा वेतन आयोग, न्यायालयीन प्रकरणं, सोबतच सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग आणि बक्षीस समिती खंड 2चा सुद्धा अभ्यास त्यांनी केलेला आहे. विविध संघटनांशी त्यांची चर्चा झाली, त्यांनी चर्चा केल्या, त्यांच्याकडून त्यांची माहिती बोलावली, त्यांच्या मागण्या त्या ठिकाणी बोलावल्या. तब्बल 441 संवर्गाची शिफारस या म्हणजे मंजुरातीसाठी शासनाकडे केली. तर ही शिफारस करत असताना त्यांनी त्या ठिकाणी जोडपत्र 1, जोडपत्र 2 आणि जोडपत्र 3 या अशा प्रकारे त्या ठिकाणी त्याची विभागणी केली. आणि ही विभागणी करत असताना जर विचार केला तर जोडपत्र 1 मध्ये त्यांनी वेतन स्तर बदलून देण्याविषयीच्या जवळपास 71 संवर्गाची शिफारस त्यांनी तिकडे केली आहे. जोडपत्र 2चा जर विचार केला तर ज्यामध्ये वेतन निश्चिती आणि त्या ठिकाणी वरिष्ठ श्रेणी याबाबतच्या सुधारणाविषयी शिफारस शासनाकडे केलेली आहे. यामध्ये शिक्षक संवर्गाचा समावेश आहे. प्राथमिक शिक्षक बऱ्याच संघटना त्यांच्या न्यायालयामध्ये गेल्या होत्या, त्याचाही सुद्धा संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि जोडपत्र 3चा जर विचार केला तर अतिशय म्हणजे दुःख होते मित्रांनो सांगताना की 337 पदसंवर्गाची त्यांनी जे शिफारस त्या अमान्य शिफारशी म्हणून त्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे. त्यामध्ये 337 संवर्ग म्हणजे 337 पदांचा यामध्ये समावेश आहे आणि ज्यामध्ये कनिष्ठ लिपिक असतील, वरिष्ठ लिपिक असतील, ग्रंथपाल, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सहाय्यक, वाहन चालक अशी बरीचशी पदे यामध्ये अंतर्भूत आहेत. मित्रांनो, हा नक्कीच निराशाजनक अहवाल आपल्यासाठी आहेच, परंतु भविष्यात आपण या गोष्टीचा शासनाकडे पाठपुरावा केला पाहिजे. आपण आपल्या संघटनांचे हात बळकट केले पाहिजे व आपण आपल्या मागण्यांवर ठाम राहिलो पाहिजे. कारण मित्रांनो, जबाबदाऱ्या टाळता येत नाहीत. कामाची जबाबदारी एकीकडे वाढत आहे व एकीकडे प्रापंचिक जबाबदारी सुद्धा वाढत आहे. याचा सहानुभूतीपूर्वक शासनाने विचार करायला हवा होता व या वेतन स्तरामध्ये फुल नाही फुलाची पाकळी तरी आपल्या पदरात घालायला पाहिजे होती, असं मला या ठिकाणी वाटते. असो, हरकत नाही मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढील माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.